नमस्कार, इंडियन रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साजूक तुपातील गाजराचा हलवा. चला तर बनवूया मस्त असा गाजराचा हलवा. सर्वात अगोदर कढईमध्ये 2 चमचे तूप घालून त्यामध्ये कट केलेले काजू व बदाम छान परतून घ्यावे. बदाम व काजू परतून झाल्यानंतर ते आपण काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये आणखी 2 चमचे तूप घालून 7 ते 8 गाजर बारीक किसून घेतलेले ते चांगले तुपामध्ये परतून घेऊ. 7 ते 8 मिनिट ते चांगले परतून घेऊया. अशा प्रकारे चांगले परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी साखर घालूया. साखर चांगली मिक्स करून घेऊया. साखर चांगली मिक्स झाल्यानंतर आपण फ्राय करून घेतलेले काजू व बदामाचे काप घालूया. ते चांगले मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण 3 वाट्या दूध घालून घेऊया. दूध घातल्यानंतर ते चांगले मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून ते 5 ते 7 मिनिट चांगले शिजवून घेऊया. अशा प्रकारे ते चांगले शिजून झाल्यानंतर मस्त आपला गाजराचा हलवा तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया मस्त अशा एका नवीन रेसिपीसोबत.